आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Road आणि ड्रेनेज आहे आपलं, बाकी काही नाही.
भाऊ, काय सांगेल, आज सिडको महानगरपालिकामध्ये तुम्ही आले निवेदन देण्यासाठी, काय मागणी आहे?
माझं नाव योगेश सुधाकर दाभाडे, वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष पूर्व, ब्रिजवाडी वार्ड क्रमांक 36. मी इथे गेल्या 30 वर्षापासून इथं राहतोय. वस्ती आमची पूर्ण 50 ते 60 वर्ष पूर्ण वस्ती जुनी वस्ती आहे. इथं पूर्ण लोक टॅक्स वगैरे अगोदरपासून टॅक्स भरतात. इथं जाणीवपूर्वक स्लम एरिया असल्यामुळे कदाचित हे अधिकारी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, जेणेकरून याला कुठल्याही सुविधा मिळायला नाही पाहिजे. जसं की ड्रेनेज, पाणी आणि रस्ते या मूलभूत ज्या सुविधा आहे या महानगरपालिकेने दिल्या पाहिजे आणि हे त्यांचं कर्तव्य आहे. मी गेल्या एक वर्षापासून या रस्त्याचा फॉलोअप घेत आहे. रस्ते झाले, ड्रेनेज झाले आणि पाणी झाले, यांचं सर्वांचा फॉलोअप घेत आहे, पण हे जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. अगोदर इथं सुनील जाधव म्हणून अभियंता होते, आता पाडळकर साहेब आहे. पाडळकर साहेबाला एकच सांगन, जर तुम्ही जाणीवपूर्वक दलित वस्ती म्हणून किंवा स्लमवर वस्ती असल्यामुळे जर तुम्ही दुर्लक्ष करत आहात, त्याचे परिणाम योग्य राहणार नाही. जर हा रस्ता एक महिन्याच्या आत जर झाला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे व्यापक स्वरूपाचे आंदोलन आणि जेणेकरून जनहिताचा जनहित ज्यामध्ये आहे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कधी पण अग्रेसर आहे. या ज्या माझ्या माता भगिनी आहे, या मला सकाळी फोन आला. मी याच्या अगोदर निवेदन दिलं तर त्यांना माहिती आहे की मी याचा फॉलोअप घेतोय. तर मला फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की आपल्या साहेबाकडे जायचंय. रस्त्याला नसतं निवेदन देऊन एक वर्ष झालंय आणि ड्रेनेजचं पण निवेदन देऊन एक वर्ष झालंय, तर कुठलेही यांच्याकडनं हालचाल नाही, फक्त रस्ते मोजून आणि ड्रेनेजचे पण मोजमाप करून हे जाऊ लागलेले आहे. तर याच्यानंतर हा रस्ता एक महिन्याच्या आत नाही झाला तर इथं आमरण उपोषण करण्यात येईल. आमरण उपोषण करून सुद्धा जर झालं नाही तर व्यापक स्वरूपाचे आंदोलन हे वंचित बहुजन आघाडी छेडल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडी शहर पूर्व उपाध्यक्ष.
समस्या आहे आमची की एक वर्षापासून निवेदन दिलेलं आहे आम्ही रोडसाठी, पण रोडचे लोक येते, मोजमाप करून येते आणि नुसता दिलासा देते की आम्ही आता करू, उद्या करू, पण त्याचं काय आतापर्यंत काय झालेलं नाही. पण आता इतका मुद्दा आलेला आहे की इतका चिखल झालेला आहे की असं चालायला पण आम्हाला जायला जागा नाहीये. आता लेकरं बाळ आहेत, गरोदर महिला आहेत, येणारे जाणार, आता नातेवाईक तर आता लग्न झालं होतं आता आमच्या मागच्या महिन्यामध्ये, तर पाहुणे ठेवायला पण जागा नव्हती, इतकी इतकी परिस्थिती बेकार झाली होती. आता चार पाहुणे जर आले तर दुसऱ्याच्या घरामध्ये ठेवले होते. मग असं का बाबा, तुम्ही आम्हाला नुसता दिलासाच का देता? तर काहीतरी आमची अशी अपेक्षा आहे की आज जसं आम्ही तुम्हाला मतदान विश्वासाने देतो तसं आमचं पण इच्छा आहे की आमची कामं तुम्ही असे पटापट केले पाहिजे. ना पाण्याची सुविधा, ना ड्रेनची, ना रोडची कोणतीच काही नाही. आज शाळा पाठीमाग आहे, शाळेची लेकरं रोडवरून जाताना भताभत चिखलात पडतात, घरी रडत जातात येत. आम्ही स्वतः त्या लेकराला उचलून घरी, कारण यायला कोणी काही येत नाही तिकडं ना, तिथं लाईट कोणतीच सुविधा नाही. म्हणजे नेमकं काम बाबा असं, आम्ही तर माणूसच आहेत ना. काही काही लोक कसं म्हणते नाही इकडे होत नाही.
सध्या पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, डेंग्यू, मलेरिया वगैरे
हे चालू आहे. मच्छर तर इतके मच्छर आहेत ना, लगे असं ते मोहोळ बसत कसं झाडावर बसतं तशा प्रकारचे मच्छर दोन्ही टाइम ते दिवसभराच्या 20-25 रुपयाचे त्यांनी ते पाहायला लागते आम्हाला कधी घरात जर कशी राहिलं म्हणलं तर. तर अशी परिस्थिती आली, कधी कधी विचार करते बाबा आम्ही कसं म्हणून राहतो, एक तर माणूस किंवा जनावर, ते जनावरला तर एक वरचा माणूस नीटनेटकं करून व्यवस्थित ठेवतं, तशा पद्धतीने आमची अशी परिस्थिती झालेली आहे. आता इथून पुढे काय नियोजन घेणार हे फक्त तुम्ही पाहणार. आता इथून तर आम्ही आमची जी समस्या टाकलेली, आमचं म्हणणं आहे की समस्येचं आमचं निवारण झालं पाहिजे.
आपण जे समस्या आणलेली आहे, कोणता परिसर येते?
हा, ब्रिजवाडी, सम्राट शाळा ब्रिजवाडी.
आलेले आहेत, काय सांगा?
मला सांगायचं सर, हे अर्ज देऊन सर एक वर्ष झालं, पण या सरकारनं काही आपली तक्रार घेतलेली नाहीये. मी आज पडले, माझा पाय मोरडा, काय झालं, दवाखान्यात जाऊन मला 500-600 रुपये लागले. आज लहान लहान मुलं पडतात, या महिला आहे, या महिला स्वतः पडतात तिथं, किडे झाले एवढाले, आळाय झाल्या, पण हे कलेक्टर साहेब आमचे काही अर्ज घेत नाही लोक. आणि तुम्हाला काय विशेष घ्यायचा असेल तर आमचा रोड आम्हाला करून द्या, आमच्या पुढे काही बोलणं नाही, तुमच्या विनंती करते.
महानगरपालिका कमिशनर तर्फे काय तुम्ही रिक्वेस्ट करणार आहे, काय सांगणार त्यांना?
हा, आम्ही त्याला सांगणार आहे, आमचा रोड दीड महिन्यात नाही झाला तर आम्ही इथं येऊन ऑफिसाला येऊन उपोषणला बसणार आहे. उपोषण करू आम्ही, एक महिन्याचा आम्हाला टाइम दिलेला आहे, एका महिन्यात रोड नाही झाला तर आम्ही उपोषणला बसणार आहे.
किती जुनी बस्ती आहे, किती वर्षापासून तुम्ही तिथं राहता?
मी राहते तिथं 50 वर्षांनी, 50 60 50 55 वर्ष चालू आहे, पण अजून काही रोड आला त्याला काही हे नाही, एवढं गड्डे पडले आमच्या रोडाला.
कोणी अधिकारी आलेला आहे, विजिट केला आहे?
नाही, कोणीच अधिकारी येत नाही, कोणीच काही नाही येत. आमचे लोक येते, मोजून जाते, त्याला म्हणते आम्ही उद्या करतो, आज करतो, ते करतो, असं करून करून 10 वर्ष झाले सर, आमच्या रोडाला काही पाहिलं नाही कोणी.
आता हे पावसामुळे किती बिकट परिस्थिती झालेली आहे तुमची?
बरं झालेले, इतका चिखल आहे सर, त्याच्यामध्ये आळा आहे, आमच्या दारापर्यंत आळा आहे, त्या असे मच्छर आमच्या लेकराला चावते. आणि सम्राट शाळा आहे, ते शाळाचे लेकरं सुद्धा पदा पदा पडते.